चांडाळ चौकडी, चांडाळ चौकडी.
आणि मी तुम्हाला काय सांगितलेलं की माझ्या बहिणीच्या वास्तुक शांतीला गेल्यावरती तुम्ही अजिबात गोंधळ घालायचा नाही.
काय गोंधळ घातला आता मी?
पिऊ नका म्हणून ताकीद केली होती का नाही? त्या साडू बरोबर जाऊन मूत पिऊन यायला कुणी सांगितलं तुम्हाला?
अगं तो मुतला होता, तो मला म्हणला चला थोडीशी घ्या थोडीशी घ्या थोडीशी म्हणता म्हणता त्याने मला लय पाजली, मला कळलंच नाही ग.
पंधरा वर्ष जेलमध्ये काढले.
तेच तेच काय सांगता, पंधरा वर्ष जेलमध्ये काढले, काय सरकार स्थापन केलं होतं का आतमध्ये दीडशे वर्ष राज्य केल्यासारखं तेच ते सांगताय. पंधरा वर्ष जेलमध्ये काढले, पंधरा वर्ष जेलमध्ये काढले, काय काढले ते तरी एकदा सांगा बरं तुम्ही.
अरे बस की बस का आता मी कसं बसू? खाली ये.
बस कर, बस कर.
हा, चल.
ते नानू कुठे गेला?
अरे त्या नानूचा काय तुला सांगू बाबा, ते काय झालं सकाळी मी तालुक्याला गेलो होतो, ते लागलं माग, त्याला घेऊन गेलो मी. बरं गेल्याच्या नंतर ते दाव्या म्हणलं मला मटान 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 मटान, जाऊ द्या म्हणलं बाबा खाऊ दे. त्याला मटान चारलं, त्याने काय केलं माहितीये का, हाडकं ठेवली बाजूला, नुसता रसाच पियाला. बरोबर ते इतकं पिलं इतकं पिलं तुला सांगतो डरगाळायलाच लागले. परभणीचा एक कवी मित्र आहे संतोष नारायणकर. तर संतोष असं लिहितो, बायको माहेरी गेली आणि घरामध्ये उंदीर झाले. बायको माहेरी गेली आणि घरामध्ये उंदीर झाले, बायको परत आली आणि घराचे पुन्हा मंदिर झाले. काही झालं तरी आपल्याला सोसायटीची निवडणूक जिंकायची. एक तर ग्रामपंचायत तिकडे, सगळं तिकडे, आपल्याकडे फक्त सोसायटी.
मी पंधरा वर्ष जेलमध्ये गेल्यामुळं सोसायटी त्यांच्या ताब्यात गेली.
अहो सोसायटी म्हणजे काय, ती तुमची बायको होती का? ती जाणारच ना दुसऱ्याच्या ताब्यात.
तुमच्यासारख्या कट्टर प्रामाणिक आणि खंबीर कार्यकर्त्याशिवाय कुठलाही राजकीय पुढारी निवडणूक जिंकू शकत नाही.
आबा यांचं काय ऐकता? सोसायटीची बॉडी किती मेंबरची आपली? सात. तुम्ही किती? तीन. बाकीचे चार कुठे आहेत?
हे बरोबर आहे, बाकीचे कुठे? बाकीचे चार कुठे रे?
अहो ते चार मेंबरचा प्रॉब्लेम झाला ना, त्याच्यात एकाची बायको काय पळून गेली, त्यानं त्या केसच्या मागे लागला, दुसऱ्याची बायको डिलिव्हरी झाली, तो डिलिव्हरीला गेला, तिसऱ्याच्या बायकोला आत्महत्या केली, तो त्या केसमध्ये अडकलाय. चौथा आहे की नाही चौथा, ते त्याला स्वतःला बायको बघण्यासाठी म्हणजे पोरगी बघण्यासाठी दुसऱ्या गावाला गेला.
तुम्हाला तर माहिती आहे आबा कसलाय, खुंकार आहे तो, लय दलिंदर माणूस आहे तो. तुम्हाला म्हणत्याला आम्हाला मतदान द्या, अजिबात ऐकायचं नाही, पैसे पाणी देत्याल काय.
सगळे पैसे वाटून झाले व्यवस्थित?
पैसे दारू बिरू सगळं वाटीलय.
दारू वाटली?
नाही नाही, दारू आपल्या घरी आहे. आपल्या आपल्या घरी म्हणजे सरपंचाच्या घरी ठेवली, आम्ही लोकायला सरपंचाच्या घरी आणून पाजवालो.
आमची माणसं फिता बिताची नाही, निवडणूक होत इकडे फिरकायचं पण.
गल्लीवाली न दिल्लीवाली.
सांगते.
इथं लोकशाही आहे काय, इथं आम्ही पाकिस्तान मध्ये जाऊन प्रचार करू शकतो आम्ही आमच्या. हा हा?
सरपंच, पाकिस्तान मध्ये बी सोसायटीचं मतदान आहे काय?
चांडाळ चौकडी, चांडाळ चौकडी.